नमस्कार मित्रांनो, कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे निवृत्ती महाराज देशमुख म्हणजे लोकप्रिय इंदुरीकर महाराज यांच्या कन्येचा नुकताच साखरपुडा पार पडला. ज्ञानेश्वरी असं महाराजांच्या कन्येचं नाव असून साहिल चिलप असं त्यांच्या होणाऱ्या जावयाचं नाव आहे. दरम्यान समारंभ वसंत लॉन्स संगमनेर येथे पार पडला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आणि अनेक नेत्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली होती. यावेळी नेते मंडळीसह सर्व उपस्थितांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. दरम्यान इंदुरीकर महाराजांच्या कन्येचा साखरपुडा पार पडल्यानंतर सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाले आहेत. नेटकऱ्यांनी देखील इंदुरीकर महाराजांच्या कन्येस भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. इंदुरीकर महाराजांचे जावाई साहिल चिलप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील काटेडे येणेरे गावाचे मूळ रहिवासी असून सध्या व्यवसायाच्या निमित्ताने नवी मुंबईत वास्तव्यास आहे. त्यांचा ट्रान्सपोर्टचा मोठा व्यवसाय असून त्यांच्याकडे अनेक वाहनं आहेत. याशिवाय त्यांचा शेती आणि बांधकाम व्यवसाय असल्याचं देखील सोशल मीडियावर चर्चा आहे. सध्या त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.